नमस्कार रसिक श्रोते हो, मी श्रीकांत नारायण कुलकर्णी आज आपल्याशी जु जुनं फर्निचर या नव्या मराठी चित्रपटाबाबत बातचीत करणार आहे. निर्माते दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी आपल्या वैविध्यपूर्ण चित्रपटांद्वारे मराठी चित्रपटसृष्टीत आपले वेगळे स्थान निर्माण केले आहे. मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, काकस्पर्श, पांघरूण आदी काही त्यांच्या चित्रपटांनी हे वेगळेपण सिद्ध केले आहे. श्री महेश मांजरेकर यांचा जुनं फर्निचर हा नवीन चित्रपट त्याच पठडीतला म्हणावा लागेल. श्री मांजरेकर यांनी या चित्रपटाद्वारे ज्येष्ठ नागरिकांच्या गंभीर समस्यांना वाचा फोडली आहे. त्यामुळेच चित्रपटाला दिलेलं जुनं फर्निचर हे नाव सार्थ वाटते. मांजरेकर यांच्या या चित्रपटात आगळ्या वेगळ्या कथेला नेहमीच प्राधान्य देण्यात आलेले असते. जुनं फर्निचर हा चित्रपटही त्याला अपवाद नाही. याही चित्रपटात एक वेगळी कौटुंबिक कथा पाहावयास मिळते आणि ती अर्थातच विचार करायला लावणारी आहे. त्यामुळे प्रेक्षक त्यामध्ये कसे गुंतून राहतील याची काळजी दिग्दर्शक म्हणून महेश मांजरेकर यांनी फार व्यवस्थितपणे घेतली आहे. आता या चित्रपटाची आपण थोडक्यात कथा बघूयात. गोविंद उर्फ भाऊ फाटक हे आपल्या सुहासिनी नावाच्या पत्नीसह सेवानिवृत्तीचे जीवन जगत असतात. ते वयाने म्हातारे वाटत असले तरी स्वभावाने तेवढेच खमके आहेत. त्यांचा एकुलता एक मुलगा Abhay I A S officer असून तो आणि त्याची मॉडर्न पत्नी अवनी हिच्यासह वेगळे राहत असतो. पाठक पती पत्नींनी खूप मोठ्या कष्टाने अभयला I A S officer केलेले असते. मात्र अभय आणि त्याच्या पत्नीला आईवडिलाकडे लक्ष द्यायला वेळ नाही. त्यातच पैशाचे सर्व व्यवहार अभयने स्वतःकडे ठेवलेले असतात. अभय वडिलांना दर महिन्याला खर्चासाठी पैसे देत असतो हे जरी खरे असले तरी ऐनवेळी लागले तर जास्त खर्च करायला पाठक यांच्याकडे पैसे नसतात. तशातच त्यांची पत्नी गंभीर आजारी पडते आणि नेमका अभयचा संपर्क होत नाही. त्यामुळे दवाखान्यात ऐन वेळेला जास्त पैसे न देता आल्यामुळे उपचाराअभावी तिचा मृत्यू होतो आणि त्यामुळे संतप्त झालेले गोविंद पाठक आईच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याचा आरोप करून अभयवर खटला दाखल करतात आणि नुकसान भरपाईची मागणी करतात. या जगावेगळ्या खटल्याची हकीकत म्हणजेच जुनं फर्निचर हा चित्रपट होय. संपूर्ण चित्रपटात कोर्टातील खटल्याचे कामकाजच पाहावयास मिळते. मात्र ते कोठेही कंटाळवाणे होऊ नये याची काळजी मांजरेकर यांनी फार काळजीपूर्वक घेतली आहे. यासाठी त्यांनीच लिहिलेल्या संवादांना दाद द्यायला हवी. मात्र मुख्य कथाभागाला धक्कातंत्र देताना मांजरेकरांनी जोडलेल्या उपकथानकात आणखी एक खटला चालवला आहे. तो मात्र अतार्किक वाटतो. शिवाय त्या खटल्याचे कामकाज पाहताना मूळ कथाभाग उगाचच लांबत चालल्याची जाणीव होते. या दोन्ही खटल्याच्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांच्या समस्यावर अधूनमधून चांगले भाष्य करण्यात आले आहे. समाजातील ज्येष्ठ नागरिकांच्या समस्यांनी कसे उग्र रूप धारण केले आहे याची जाणीव हा चित्रपट प्रकर्षाने करून देतो. त्यासाठी जुनं फर्निचर हा पाहायलाच हवा. श्री महेश मांजरेकरांनी गोविंद पाठक यांची भूमिका अतिशय प्रभावीपणे सादर केली आहे. तसेच आईच्या भूमिकेतील मेधा मांजरेकर, न्यायमूर्ती झालेले सचिन खेडेकर, वकील झालेले गिरीश ओक आणि Vijay Nikam आणि गुंड पक्याच्या भूमिकेतील उपेंद्र लिमये हेही चांगले लक्षात राहतात. त्या मानाने अभय झालेला भूषण प्रधान आणि अवनीच्या भूमिकेतील अनुष्का दांडेकर अभिनयाच्या बाबतीत खूप कमी पडल्याची जाणीव होते. थोडक्यात सांगायचे तर हे जुनं फर्निचर चांगलेच सुबक, मजबूत आणि टिकाऊ आहे आणि म्हणून ते आवर्जून पाहण्यासारखे आहे. धन्यवाद.
लागलं मला. वयाच्या मानाने तब्येत तशी बरी आहे. हा, गुडघे थोडे दुखायला लागलेत हल्ली.
तुमचे एकशे चाळीस झाले.